नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणू pm kisan योजनेचा जो वीसवा हप्ता जो आहे तो कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो आणि त्याची तारीख काय असणार आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता pm kisan योजना आनंद वार्ता. या दिवशी पी एम किसानचा जमा होणार वीसवा हप्ता, पण यादीत तुमचे नाव आहे की नाही हे चेक करा. म्हणजे तुम्ही आहेत का वीसव्या हप्त्यासाठी पात्र ते चेक करावे लागणार आहे. P M Kisan scheme twenty installment. P M Kisan योजनेचा वीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. यापूर्वी एकोणीसवा हप्ता जमा करण्यात आला आहे. आता हा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. चला तर मग बघूया. जसं की केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवण्यात येतात, त्याच्याच माध्यमातून शेतकऱ्यांना थोडी आर्थिक मदत करण्यात येते. केंद्र सरकारची प्रधान पंतप्रधान किसान योजना शेतकऱ्यांमध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झाली, म्हणजे की थोड्याच म्हणजे वेळात प्रति लोकप्रिय झालेली आहे. तर या योजनेत हप्त्याची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येते. तर दोन हजार एकोणीसपासून ही योजना सुरू करण्यात आली आहे व त्याच्या माध्यमातून देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये जमा होतात. म्हणजे की दहा ते अकरा कोटीच्या जवळपास शेतकरी आहेत आणि त्यांच्या म्हणजे वार्षिक त्यांचे सहा हजार रुपये त्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये पाठवले जातात. तर दरवर्षी सहा हजार रुपये जमा या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना होतो. या योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यात दरवर्षी तीन हप्त्यात प्रत्येकी दोन दोन हजार रुपये जमा करण्यात येतात. शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये जमा करण्यात येतात. शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आतापर्यंत एकोणीस हप्ते जमा करण्यात आलेले आहेत, तर वीसवा हप्तासुद्धा लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर चला बघूया कधी येऊ शकतो वीसवा हप्ता. तर वीसवा हप्ता कधी जमा होणार? pm kisan Samman nidhi योजनेअंतर्गत वीसवा हप्ता लवकरच जमा होईल. आतापर्यंत या योजनेत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत झालेले आहेत आणि केंद्र सरकार दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा करते. प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला होता. म्हणजे जसं की फेब्रुवारी महिन्यामध्ये बिहारमधून आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात आलेला होता. आणि हा पॅटर्न लक्षात घेतो म्हणजे की चार महिन्याचा कालावधी लागतो आणि चार महिन्याच्या तेव्हापासून फेब्रुवारी महिन्यापासून तर हा चार महिन्याचा जो कालावधी आहे तो जून महिन्यात पूर्ण होतो, म्हणजे जून महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात पूर्ण होतो. तर हा पॅटर्न लक्षात घेता विसवा हप्ता जून दोन जून दोन हजार पंचवीसच्या अखेरी जमा होण्याची शक्यता. अजून केंद्र सरकारने याविषयी अधिकृत घोषणा केलेली नाही, म्हणजे जसं की अधिकृत घोषणा झालेली नाही, म्हणजे की विसवा हप्ता या दिवशी येऊ शकतो, पण कारण सरकारनं ठरवलं तर या महिन्यात म्हणजे चार महिन्याचा ते जुना पॅटर्न धरला तर जूनमध्येच येणार, कारण जूनमध्ये पेरण्या देखील शेतकऱ्यांची होणार. कारण शेतकऱ्यांसाठी म्हणजे एक गुड न्यूज आणि शेतकऱ्यांना आनंदी करण्यासाठी एक मो नरेंद्र मोदीजींच्या यांच्या हस्ते विसवा हप्ता नक्कीच येऊ शकतो. आणि तुम्हाला वीसव्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची ई के वाय सी पूर्ण आहे का ना बेनिफिशियरी स्टेटसमध्ये चेक करायचं आहे. ई के वाय सी okay आहे, काय हरकत नाही. आधार लिंक बँक अकाउंटला चे लिंक आहे का ते अगोदर एकदा चेक करा. आधार लिंक बँक अकाउंटला लिंक असेल तर तुम्ही वीसव्या हप्त्यासाठी शंभर टक्के पात्र असाल. तुमचं लँड रेकॉर्ड म्हणजे की तुमची जमीन जी आहे ती pm kisan योजनेशी काही कारणास्तव लँड रेकॉर्ड नो झालं असेल तर ते लवकरात लवकर येस करून घ्या. तुम्हाला तहसील ऑफिसला किंवा कृषी ऑफिसला जाऊन देखील तुम्ही ते करू शकता. थोडा वेळ लागेल, एखाद्या वेळ तीन महिने देखील लागू शकते, दोन ते तीन महिने. तुमचे जर रखडलेले हप्ते असतील आतापर्यंत काही कारणास्तव तुमचं डिॲक्टिवेट म्हणजे इनॅक्टिव्ह झालेलं असेल तर ॲक्टिव्ह देखील मी करू शकता तुम्ही.
पण चौथा आता नवीन म्हणजे farmer I D. Farmer I D तुम्हाला लवकरात लवकर काढून घ्यायचा आहे. फार्मर I D जर नाही काढला तर तुम्हाला pm kisan योजनेच्या तुम्ही वीसव्या हप्त्यासाठी पात्र ठरणार. एकतीस मे तारीख दिली होती, पण आणखीन देखील तुम्ही काढले तर तुमचं डायरेक्टली ॲटोमॅटिकली तुमचं लिंक होऊन जाईल farmer I D P M Kisan योजनेला. तुम्हाला काही करायची गरज नाही. तुम्ही फार्मर I D नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या. आजचा जर अपडेट शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.